नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे नवे पारगावमधून. पालकांनी आपल्या मुलाशी तुलना करू नये, आपण ओरिजिनल आहोत त्याच पद्धतीने राहावे, मुला मुलांमध्ये भेदभाव करू नये, त्यांच्यावर चांगले संस्कार करावेत असं आवाहन पेठवडगाव न्यायालयाचे दिवाणी न्यायाधीश क स्तर एल एम पठाण यांनी केले. ते नवे पारगाव इथं आयोजित कार्यक्रमात बोलत होते. महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण कोल्हापूर यांच्या आदेशानुसार तालुका विधी सेवा समिती पेठवडगाव यांच्या वतीने बेटी बचाओ बेटी पढाओ अभियान आणि महिला दिनानिमित्त महिला, मुली, मुले यांच्या कायद्याविषयी मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर नीता माने यांनी मुलांच्या आरोग्याबाबत विस्तृत माहिती दिली. ॲडव्होकेट मनीषा महाडिक यांनी महिला सशक्तीकरण कायदेविषयक माहिती देऊन महिलांच्यासाठी असणाऱ्या शासकीय उपक्रमाविषयी माहिती दिली. ॲडव्होकेट विवेक कमलाकर यांनी आजचा विद्यार्थी व कालचा विद्यार्थी यांच्यातील फरक सांगून आदर्श विद्यार्थी कसा असावा याबाबत उदाहरणे देऊन माहिती दिली. डॉक्टर अवस्थी गावडे यांनी शालेय विद्यार्थ्यांना आरोग्याचे महत्त्व सांगितले, तर प्रेमलता आढाव यांनी शालेय मुलामुलींना व पालकांना आहाराचे महत्त्व, व्यायाम आणि आचाराचे महत्त्व पटवून दिले. सहदिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर पेठवडगाव श्रीमती आर एस मोरे यांनी शाळेमध्ये रॅगिंगला न घाबरता त्याची तक्रार शालेय शिक्षक किंवा पालकांकडे करावे किंवा शासनाची हेल्पलाईन आहे त्याच्यावर संपर्क साधू शकता. रॅगिंग विरोधात कडक कायदा असून कठोर कारवाई होऊ शकते. यावेळी advocate Sanjeevani Patil, advocate U R Patil, advocate Rajani Kulkarni, माजी सरपंच प्रकाश देशमुख, बी एस मोरे यांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी advocate Umesh Mangave, advocate P S Yadav, advocate Savita Patil, advocate मेघना पाटील, सरपंच वर्षाराणी देशमुख, प्राचार्य एन आर यादव, सुनील मोरे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, पाराशर हायस्कूल ज्युनियर कॉलेजचे विद्यार्थी, शिक्षक, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धन्यवाद दशरथा. यानंतर जुने पारगावचे लोक रॅगिंग कायद्याविषयक तज्ञ यांचे या ठिकाणी सहर्ष.
व त्या विषयात आपल्या सर्वांमध्ये आपापसात चर्चा पण बऱ्याच वेळा होत असते. मग रॅगिंग म्हणजे काय? रॅगिंग हे दोन प्रकारचे असतात, मानसिक आणि शाब्दिक. आपण आपल्या वर्गातील एखाद्या सहकाऱ्याशी टोमणे देतो, त्याला त्याची वेणी खेचतो, त्याला उठक बैठक करायला लावतो किंवा मुद्दाम त्याला घाणेरड्या प्रकारे त्याची अवहेलना करतो.
त्याला मानसिक त्रास देतो हैराण करण्याच्या हेतूने, किंवा आपण त्याची एखादी वस्तू लपवतो व त्याची प्रति प्रतिक्रिया बघतो की तो काय करतोय व त्यावरून त्याला आपण शाब्दिक रीतीने अजून जास्त सतावतो, म्हणजेच त्याचा छळ करतो. केवळ शाळेच्या आवारातच नाही तर बाहेर सुद्धा रॅगिंग केले जाते.
विद्यालयाचे प्राचार्य श्री यादव सर यांना मी विनंती. माननीय सौ गीता मॅडम यांच्या या ठिकाणी श्रीमती ॲडव्होकेट एम आर महावीर, महिला सशक्तीकरण कायदेविषयक तज्ञ यांनी विवेक कमलाकर, विद्यार्थी क्रमांक आठ यांची स्वल्प मार्गदर्शन. ॲडव्होकेट यादव मॅडम, माननीय श्री निवास पाटील सर यांना विनंती करतो की त्यांनी मेघना ॲडव्होकेट विनंती करतो की त्यांनी संजीवनी पाटील मॅडम यांचं पुष्पगुच्छ.
भावी पालक आहात. या ठिकाणी मला हे सांगायचं आहे की ज्यावेळेस आपण आपल्या मुलांकडला अपेक्षा व्यक्त करतो तर काय आपलं चुकतं, तर त्या, त्या एक वाक्य आहे क्लॅप, ज्याला आपण इंग्रजीमध्ये टाळी म्हणतो, टाळी वाजवणं. तर मी ज्या ठिकाणी वाचलेलं आहे तीच आपल्याशी या ठिकाणी थोडंसं शेअर करणार आहे. तर त्यांचं त्या क्लॅपचा असा अर्थ आहे की पहिला सी, तर त्या सीचा या ठिकाणी अर्थ आहे कंपॅरिझन. ज्यावेळेस या ठिकाणी विशेष करून माझं जे काय आहे ते पालकांसाठी आहे, आपण आपल्या मुलाची कुणासोबत या ठिकाणी तुलना करू नये. काय होतं की आपला मुलगा ज्यावेळेस घरामध्ये एखादी चांगली गोष्ट करतो तर त्यावेळेस आपण त्याची तुलना आपल्या इतर मुलांशी करतो. जर तो समाजामध्ये चांगली एखादी गोष्ट करतो तर आपण त्याची शेजाऱ्याशी तुलना करतो आणि अशी तुलना करत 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 आपण त्याच्याकडून जास्त अपेक्षा व्यक्त करत असतो. आणि एक दिवस असा येतं की त्या मुलाला त्या आपली जी तुलना आहे ती तुलना आपल्याला सहन होत नाही. शेवटी आपल्याला आपली कुणाशीही तुलना केलेली या ठिकाणी कुणालाही सहन होत नाही. एक छोटंसं उदाहरण देतो, जे काय आहे आपण या ठिकाणी ओरिजिनल असावं. त्या ठिकाणी असं एक उदाहरण आहे की आपल्याकडे जमिनीचं वगैरे कोट्यावधी रुपयाची एखाद्या स्टॅम्पवरती रजिस्ट्री केली जाते आणि त्याच ओरिजिनल डॉक्युमेंटची ज्यावेळी त्याची फोटोकॉपी काढली जाते ती मुळात दहा रुपयाची असते. आता ती ओरिजिनलची किंमत एक कोटी रुपये आणि त्याची तुलना केलेली जी फोटोकॉपी आहे त्याची दहा रुपये आहे. तर या ठिकाणी आपण कोणाशी तुलना करू नये, आपण जे ओरिजिनल आहात त्याच पद्धतीने आपण या ठिकाणी राहावं. त्याच्यासाठी पालकांना नम्र विनंती आहे की आपण आपल्या मुलाची इतर मुलांची या ठिकाणी तुलना करणं बंद करावं आणि विद्यार्थ्यांनी सुद्धा आपली तुलना इतरांशी करू नये. आपली तुलना करायची असेल तर आपण आपलीच तुलना करावी, इतरांशी या ठिकाणी तुलना करू नये.
त्याच्यामधला दुसरा क्लॅप मधला दुसरं वाक्य आहे एल. एल म्हणजे या ठिकाणी लेबल लावणं. आपण काय करत असतो की पालकांना आपल्या घरामध्ये जर दोन मुलं असतील, तीन मुलं असतील, तर आपण काय करतो की ज्यावेळेस आपल्याकडे एखादा मुलगा आपला एक्स्ट्रा ऑर्डिनरी असतो आणि एखादा सर्वसामान्य असतो, आपल्या घरामध्ये ज्यावेळेस एखादी वयस्क व्यक्ती येते, आपण काय करतो, जो चांगला आपला मुलगा आहे आपण त्याला रिप्रेझेंट करतो की हा मुलगा खूप चांगला आहे, याचा याचा मला फार अभिमान वाटतो, याची मला काही चिंता वाटत नाही. आणि कुठंतरी आपण सांगत जातो की हा थोडासा कमकुवत आहे, मला याची थोडीशी चिंता वाटते. तर या ठिकाणी आपण त्या मुलाला किंवा लेबल लावतो की हा चांगला आणि हा इतका चांगला नाही, की हा थोडा कमकुवत आहे. तर हे सुद्धा कुठेतरी एक तुलना होते, त्या लेकराला लेबल लावलं जातं आणि दोघांची मग रेस चालू होते की मला जो चांगला आहे त्याला अतिशय चांगला आणखी करायचा आहे आणि जो सर्वसाधारण आहे त्याला चांगल्या पदार्थ किंवा त्याला चांगल्या या संकल्पनेमध्ये मोडायचं आहे. तर असं करत सुद्धा त्या लोकांना कुठेतरी एक डिप्रेशन येतं. आणि अलीकडच्या काळामध्ये आपण पेपरला वगैरे जे वाचत असतो, जसं मॅडमनी म्हणलं की माने मॅडम जसं सुरुवातीला या ठिकाणी म्हणलं की छोटे छोटे मुलांना सुद्धा या ठिकाणी हार्ट अटॅक येतो, तर त्याचं कारण हे आहे की आपण एकमेकांना अजाणतेपणे पालकांकडून ह्या चुका होतात आणि आपण आपल्या लेकरांना या ठिकाणी लेबल लावत असतो. मगाशी जसं कमलाकर साहेबांनी एक शंभर मार्काची जी प्रश्नपत्रिका पालकांसाठी दिलेली आहे त्याच्यामध्ये स्क्रीन टाइमला त्यांनी दहा मार्क दिलेले आहेत. पण मला वाटतं साहेब, ज्या घरामध्ये स्क्रीन टाइम सगळ्यात जास्त आहे त्यांना दहा नाहीये, सॉरी ज्या घरामध्ये किड्स टाइम जास्त आहे त्या लोकांना खऱ्या अर्थानं पन्नास पैकी काय तर शंभर पैकी शंभर मार्क आज देण्याची गरज आहे. कारण की हे आपण पालक म्हणून हे आपली जबाबदारी आहे. जसं मगाशी कमलाकर साहेबांनी त्या ठिकाणी एक वाक्य म्हणलं की हे जीवनामध्ये जे आपण सायकल आपल्या मुलींचं एक ती फार चांगलं उदाहरण आहे. कमलाकर साहेबांनी म्हणलं की या ठिकाणी साहित्याची हमाली करते, आम्हालाही तो या ठिकाणी योग यावा, आपल्यासारखी आम्ही साहित्याची हमाली करू आणि ते खूप चांगलं आपलं कार्य आहे. या युगामध्ये ज्यावेळेस आपण म्हणतो की या मुलांना ज्यावेळेस आपण म्हणतो की मुलगा हा मातीचा गोळा आहे, तर त्या मातीच्या गोळ्याला कसा आकार द्यायचं हे आपल्या पालकांवरती, जसं माने मॅडमने म्हणलं की फक्त शिक्षकांचे हे या ठिकाणी काम नाही तर या समाज म्हणून हे आपल्या सगळं सर्वांची या ठिकाणी जबाबदारी आहे. कारण की शेवटी त्या मातीच्या गोळ्यामध्ये इतकी ताकद नसते की त्याला हवा तसा आकार घ्यावा, की आकार काय द्यायचं हे आपल्या हातामध्ये असतं. आणि जर आपण आकार देण्यामध्ये चुकलो तर निश्चित आपण या ठिकाणी आपलं जे देशाचं जे काय भविष्य आहे त्याचा आकार या ठिकाणी आपण चुकवून बसू. तर आपली या सर्वांची या ठिकाणी एक सामूहिक जबाबदारी आहे. आणि पुढे जातो, क्लॅप मधला जे तिसरं वर्ड आहे या ठिकाणी ए, तर एच या ठिकाणी जे हे आहे की बाबा आपण ध्येय म्हणतो की आपल्याला काय ठिकाणी एम करायचं आहे. आपल्या पालकांचं काय असतं की मला एखादी गोष्ट साध्य करता आली नाही तर ती मी माझ्या पाल्यांकडून या ठिकाणी अपेक्षित करतो, त्यांच्यावरती मी माझं स्वप्न या ठिकाणी माझं जे काही इच्छा होती मी आपल्यावरती या ठिकाणी लादतो आणि त्यांना मग रेसमध्ये उतरवतो. तर पालकांना विनंती आहे की मुलांना त्यांना जे करायचं आहे ते करू द्या. आपले स्वप्न, आपले ध्येय त्यांच्यावरती या ठिकाणी लादू नये आणि मुलांना जे करायचं आहे आपण ठरवा की आपल्याला आयुष्यामध्ये, जसं माने मॅडम या ठिकाणी म्हणलं की ज्यावेळेस ते म्हणजे माध्यमिक शिक्षणही घेत नव्हते, ज्यावेळेस शालेय शिक्षण घेत होते त्यावेळेस त्यांनी त्यांचं ध्येय ठरवलं होतं, त्यांच्यावरती कोणी लादलं नव्हतं. आणि आज अभिमानाची गोष्ट आहे की मॅडम या ठिकाणी त्यांचं स्वप्न साध्य करून आज आपल्यामध्ये डॉक्टर म्हणून समाजाच्या या ठिकाणी सेवा करतायत. तर सर्व पालकांना सुद्धा विनंती आहे की आपण आपले स्वप्न आपल्या मुलावरती लादू नका, तर त्यांना जे काय करायचं ते त्यांना करू द्या, त्यांना आपलं एक मार्ग दाखवा, पण त्या मार्गापर्यंत जे घेऊन जायचं आहे ते ध्येय तुमचं ठेवू नका, तर ते ध्येय आपल्या मुलांचं असू द्या. आणि सगळ्यात शेवटचं जे ज्या ठिकाणी आपलं यल आहे तर त्याला जे आपलं एक हे आहे की लायबिलिटी जी आपण म्हणत असतो की उत्तरदायित्व या ठिकाणी आपण या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. सॉरी, पी आहे प्रॉस्पेक्टिव्ह. या ठिकाणी एक छोटंसं उदाहरण त्याच्यामध्ये सांगतो आणि मी आपली रजा घेतो. एक मुलगा आपल्या आईला शाळा सुटल्यानंतर घरी जातो, त्याची आई त्याला विचारते की मी तुला एक चॉकलेट दिला, मग परत एक दिला आणि परत एक दिला, तर किती चॉकलेट झाले? तीन झाले. पण मुलगा सांगतो चार झाले. की आई त्याच्या कानाखाली लावते, त्याला म्हणजे सकाळीच तुला गणित शिकवलं होतं, बेरीज शिकवली होती, आता परत सांग. की परत त्याला सांगते की मी तुला आता एक चॉकलेट दिला, परत एक दिला आणि परत एक दिला, किती झाले? तो मुलगा परत सांगतो की चार झाले. की आई त्याला परत एक कानाखाली मारते आणि त्याला म्हणते की तू मूर्ख आहे, तुला परत. त्यावेळेस तो बिचारा मुलगा आईला सांगतो की शाळेमध्ये एकाचा वाढदिवस होता आणि मला ऑलरेडी शाळेत एक चॉकलेट दिलेलं आहे आणि माझ्याकडे चार चॉकलेट आहेत. प्रश्न या ठिकाणी चुकला. आई मग त्याला गणित आहे तर तुम्ही त्याचा दृष्टिकोन काय आहे या ठिकाणी पालकांनी सुद्धा दृष्टिकोन समजून घेणं आहे की मुलगा असा का सांगतो. जोपर्यंत आपण मुलांचा दृष्टिकोन समजून घेणार नाही तोपर्यंत आपली भावी पिढी जी आहे तीन चॉकलेट आणि चार चॉकलेट मध्येच बर्बाद होणार आहे. तर मुलांना जर घडवायचं आहे तर त्यांचा दृष्टिकोन समजून घ्या की असा काय बोलतो. आणि जाता जाता फक्त कमला प्रत्येक भाषणामध्ये ज्यावेळेस कमलाकर साहेब असतात मला फार एक आधार असतो, कारण की ते जे बोलतात त्यालाच घेऊन मी माझं अध्यक्ष भाषण संपवत असतो आणि आजही मी तसंच करतो. कमलाकर साहेबांनी ज्यावेळेस एक वाक्य सांगितलं, सायकल थोडंसं स्किप करतो, जास्त वेळ होईल, पण कमलाकर साहेबांनी जे म्हणले की या ठिकाणी विचारण्याची हिंमत ठेवा. आज आपण या ठिकाणी या देशाची भावी पिढी आज खरंच आपण या ठिकाणी सडेतोडपणे प्रश्न विचारले पाहिजेत. आणि पालकांना सांगतो की ज्यावेळेस मी पहिल्यांदा म्हणलं की कंपॅरिझन, जर उद्या आपल्या या पाल्याने जर आपल्या शेजारी सोबत जर तुलना करायला लागली तर आई वडील म्हणून आपल्याला किती त्रास होईल. हे पाल्य फक्त याच्यासाठी गप बसतात की आपण त्यांना मारहाण करत असतो. तर अशी तुलना या लोकांनी करू नये आणि आपण प्रश्न या ठिकाणी शंभर टक्के विचारावे. मी ज्यावेळेस दोन हजार दोन ला दहावीला होतो त्यावेळेस आम्हाला विनोबा भावेंचा एक धडा होतो, थोडक्यात आवडतो घेतो. तर त्या धड्यामध्ये असं होतं की भास्कराचार्यांचे भास्कराचार्य तो फक्त वेद शाळेतच. त्याचा अर्थ असा आहे की आपल्याकडे बोलण्यासाठी खूप असतं, आपल्याकडे इमॅजिनेशन पॉवर खूप असते, पण आपण कुठंतरी बोलायला घाबरतो आणि आपले जे चांगले विचार असतात ते चांगले विचार हे आपल्यासोबतच राहतात.
तर आपण असं करू नका. जे आपले चांगले विचार आहेत, आपल्या डोक्यामध्ये जे काही आयडिया आहे ते आपण बिनधास्तपणे मांडत या ठिकाणी त्यांची मांडणी करत चला आणि आपल्या मनात आलेले प्रश्न सुद्धा या ठिकाणी लोकांना विचारत चला आणि याच्यातूनच आपली या ठिकाणी भावी पिढी घडणार आहे. आणि आजच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी संजीवनी पाटील मॅडमनी खरंच खूप मोठं योगदान दिलं आणि पाराशर कॉलेज आणि पारगावचे ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी आणि सर्व ग्रामस्थ आपण सर्वांनी या ठिकाणी आम्हाला जवळपास मागच्या तीन तासापासून या ठिकाणी सहकार्य केलं आणि आमचा कार्यक्रम या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने पार पडला.